आज आपण नीरा देवधर पाणी संघर्ष समिती, आपले सर्वांचे लाडके आमदार उत्तमराव जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली काल शिंगुर्णी या ठिकाणी मारुतीच्या मंदिरामध्ये श्रीफळ फोडून पायी यात्रेचा शुभारंभ केला आणि तिथून ही संघर्ष यात्रा सुरू झाली. खर तर आपण अनेक वर्ष झालं ऐकत आलोय की या नीरा देवधरचं पाणी आपल्याला मिळणार आहे. आज चाळीस वर्ष झाली या नीरा देवधर या नीरा देवधरचं या नीरा देवधरचं बांधकाम झालं. नीरा देवधरचं पाणी आपल्याला मिळणार आहे असे एकूण बावीस गाव आहेत. पण ही बावीस गावं शिंगणापूरच्या पायथ्यापासून खाली चिंगोर्णी बचेरीपर्यंत हा सह्याद्री डोंगर किनारपट्टीचा हा पट्टा, या सह्याद्रीच्या कुशीमध्ये लपलेली ही बावीस गावं, या बावीस गावाला या बावीस गावाची जमीन खडकाळ आहे, मुरमाड आहे आणि या शेतीमध्ये काय पिकत नाही. परंतु येथील शेतकऱ्यांची खूप प्रकट इच्छा झाली की या माळरानामध्ये सुद्धा, या खडकामध्ये सुद्धा आपण शेती करायची, त्याच्यासाठी पाणी पाहिजे. या नीरा देवधरचं पाणी आपल्या हक्काचं आहे. या नीरा देवधरचा उगम होऊन मला वाटतं चाळीस वर्ष झाली आणि तेव्हापासून या आपण पाण्याची वाट पाहतोय. आणि अशी बिकट परिस्थिती असताना या माळशिरस तालुक्यामध्ये अनेक राजकीय नेते येऊन गेले. लोकसभेची निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक झाली, अनेक नेते मंडळींनी खोटी आश्वासने दिली की तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये पाणी देतो, तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये कॅनल आणतो आणि तुमची शेतीमध्ये पाणी सोडतो आणि तुमची शेती, त्या शेतीमध्ये तुम्ही ऊस पिकवताल, तुम्ही डाळिंब पिकवताल, तुम्ही केळी पिकवताल. परंतु हा माझा शेतकरी चाळीस वर्ष झालो ते नुसतं स्वप्नच बघत आहे.
मित्रांनो, आम्ही सुद्धा या वीस बावीस गावामध्ये येतो, त्यामुळे या बावीस गावाची काय परिस्थिती आहे. पावसाळ्यामध्ये फक्त तीन ते चार महिने इथं पाणी राहतं, त्याच्यानंतर या भागामध्ये नुसतं कुसळ्या असतात. हा नीरा देवधर ही आपल्यासाठीच बनवलाय. यामध्ये पाच तालुका आहेत, खंडाळा तालुका, फलटण तालुका, माळशिरस, पंढरपूर, सांगोला आणि आपली माळशिरस तालुक्याला तीन टीएमसी पाणी आहे. आणि जर ती टीएमसी तीन टीएमसी पाणी जर आपलं आलं तर आपल्या या बावीस गावाचं सर्व शेतकरी सुजलाम सुफलाम होतील. परंतु आतापर्यंत याच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही आणि हे आपल्या माळशिरस तालुक्याचे आमदार यांनी ठरवलं, संकल्प केला, अरे हे बावीस गावं माझे आहेत, या बावीस गावीचा शेतकरी हा माझा बांधव आहे आणि हा माझा बांधव या पाण्या वाचून कोण मेंढपाळ करतोय, कोण वसायला जातोय, कोण कलर कामामध्ये जातोय, कारण या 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 शेतीला पाणीच नाही. म्हणून आपल्या हक्काचे आमदार एक संघर्ष योद्धा यांनी ठरवलं की या माझ्या शेतकऱ्याला पाणी द्यायचं आहे आणि या माझ्या शेतकऱ्याला पाणी दिल्याशिवाय मी थांबणार नाही, म्हणून हा संकल्प केला. आज दुसरा दिवस आहे, इथून पुढे चार दिवस पायी पायी चालणार आहे आणि आपले आमदार साहेब आज दोन दिवस झाले चालतायत, त्यांच्या पायाला फोड आलेत, पण त्यांनी सांगितलं मी थांबणार नाही, मी गाडीत बसणार नाही, मी जोपर्यंत एकोणतीस तारीख येत नाही तोपर्यंत माझं तुटू द्या पाय, माझं चालता जाऊ द्या, पण मी चालत जाणारच आणि माझ्या शेतकऱ्याला पाणी मिळवून देणार. मित्रांनो, आपण अनेक वर्ष बघतोय या माळशिरस तालुक्यामध्ये एक झुंजार नेतृत्व, गोरगरिबाला, सर्वसामान्याला, शेतकऱ्याला बरोबर घेऊन जाणार नेतृत्व म्हणजे उत्तमराव जानकर. एवढा मोठा संघर्ष, आज आमदार झाले ते, परंतु या शेतकऱ्याचं या समाज बांधव तुम्ही काय तर देणं लागतोय आणि या समाज बांधव शेतकऱ्याचं परतफेड करणार आहे, म्हणून यांनी हा संकल्प केला. त्यांनी सांगितलंय शंभर दिवसाचा अल्टिमेटम दिलाय सरकारला, या शंभर दिवसामध्ये जर नाही त्यांनी टेंडर काढलं तर आपण सर्वांनी जाऊन तिथं त्या मंत्रालयासमोर आंदोलन करायचं आहे, उपोषण करायचं आहे आणि जोपर्यंत ते टेंडर काढत नाही तोपर्यंत तिथून उठायचं नाही. अरे असला नेता आपल्याला आपल्या भाग्यानं मिळाला, आपल्या सुदैवानं मिळाला, मग अशा व्यक्तीच्या मागे तुम्ही खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आज दुसरा दिवस आहे, इथून पुढे उद्या बाममध्ये मुक्काम आहे. आपल्याला उद्या इथून मांडकीमध्ये पाय चालत जायचं आहे. पण त्यासाठी या जळगाव येथील सर्व तरुणांना, ज्येष्ठांना, महिला भगिनींना माझं सांगणार की तुम्ही सर्वजण या लढ्यात सामील व्हा, कारण हा ऐतिहासिक लढा आहे. या लढ्यामध्ये इतिहास घडणार आहे आणि त्या इतिहासाचा साक्षीदार असणार आहेत उत्तमराव जानकर. म्हणून तुम्ही सर्वांनी उद्या एक दिवस काम बाजूला राहू द्या. हे कुणासाठी आहे? आपल्याला पाणी पाहिजे का नाही? मला सांगा, पाणी पाहिजे का नाही? मग तुम्ही एक दिवस द्यायला काय अडचण आहे? सर्वजण ज्येष्ठ माणसं असलेली, तरुण असलेली, महिला असलेली, उद्याच्या दिवस आपल्याला पायी चालत आपल्या आमदारासोबत जायचं आहे. अरे बावीस गावातला विषय सोडून द्या, पण आज तालुक्यातले सुद्धा नेते मंडळी असू द्या, शेतकरी बांधव असू द्या, या लढ्यामध्ये सामील झाले. का तर त्यांना माहित आहे या डोंगर पट्ट्यामध्ये हा शेतकरी यांना शेतीत पिकवता येत नाही, त्याच्यामुळे या गावामध्ये तरुणाशिवाय ज्येष्ठाशिवाय इथं कोणी नसतंय आणि म्हणून त्यांना पाणी मिळाल्यासाठी पाणी मिळण्यासाठी यासाठी प्रांतत्या असतील, मातात्या असतील, अजून असे बरीच लोक आहेत की तिथून पायी चालत आज आपल्या बरोबर आहेत. मग आपण आपल्याला कधी जाग येणार? ते लोक जर पायी चालत असतील तर आपण कधी चालणार? अरे आपण सुद्धा ठरवलं पाहिजे, आपण सुद्धा निर्धार केला पाहिजे, उत्तमराव जानकरच्या बरोबर आपण सुद्धा चालूया आणि आपण पाणी आणूया, त्याला साथ देऊया. हे तुम्ही निर्धार केला पाहिजे. तुम्ही करचाल, करणार नाही. उद्या तुम्ही सगळं सगळे जण आपल्या आमदारासोबत पाहिजे. अहो असला आमदार आपल्याला भाग्याने मिळाला, आपल्या हक्काचा आमदार आहे. आणि मग तुम्ही सर्वजण येचाल आणि आपल्याला शंभर टक्के हक्काचं पाणी मिळणार आहे आणि आपल्या हक्काचं आहे. हे काय आपण कुणाकडून भांडून आणणार नाही, कारण ते धरणच आपल्यासाठी बनवलं. त्यामुळे आपण सर्वजणांनी उद्या आठला चेअरमन साहेबचा इथं मुक्काम आहे बघा, म्हणजे त्यांना काय त्यांना एसी झोपू वाटत नाही का?
मग त्या तिथं झोपणार आहेत आणि माहित आहे उघड्या आपल्या मच्छर कसं चावते सगळं माहित. तरी पण त्यांनी ठरवलंय मच्छर चावद्या काय बी होत्या, पण मी या जळभावीतल्या शेतकऱ्यांसाठी मी तर राहणार आणि त्यांना पाणी आणून देणार. तर आपण सर्वांनी साथ देताल. आज एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही इथं उपस्थित राहिला, या जळभावी ग्रामस्थांचं, गावकऱ्यांचं व या पंचक्रोशीतील सर्व तरुणांचं, ज्येष्ठांचं या संघर्ष यात्रेला तुम्ही उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचं पहिल्यांदा स्वागत करतो आणि महिला भगिनींचं पण मी स्वागत करतो. आणि माझ्या पाठीमागं एक गर्जना करा, उत्तमराव जानकर साहेबांचा, उत्तमराव जानकर साहेबांचा. पाणी आपल्या हक्काचं, पाणी आपल्या हक्काचं. अरे कोण म्हणतं देत नाही, अरे कोण म्हणतं देत नाही. आणि शंभर टक्के ही व्यक्ती अशी आहे, तुम्ही संघर्ष बघत आलाय ती तीस वर्ष झाला, एखादं जर काम त्यांनी हातात घेतलं तर ते काम तडीस नेल्याशिवाय सोडत नाही. एवढी त्यांची ताकद आहे आणि एवढी त्यांची खूप मोठी इच्छा आहे, प्रबळ मन आहे त्यांचं. आणि त्याच्यामुळं त्यांनी ईव्हीएमच्या बाबतीत तुम्ही बघितलंय, चांगली चांगली झुकवलेत त्यांनी, कारण त्यांना माहित होतं की या ईव्हीएम मध्ये या सरकारने घोळ केला. त्यांनी सगळी माहिती घेतली आणि नंतर तो त्यांनी तो निर्णय घेतला. आणि खरंच हा निर्णय आपल्या हिताचा आहे, आपल्या भाकरीचा आहे, आपल्या मुलांच्या भविष्याचा आहे. तर आपल्या मुलांचं भविष्य घडवायचं असेल तर आपल्या उत्तमराव जानकर साहेबांना, आपल्या आमदारांना साथ द्या आणि उद्यापासून पायी चालत यावं. आणि या लढ्यासाठी आमचे गौतम बाबा उपस्थित आहेत, माऊली पाटील आहेत, माऊली पाटील नातेपुत्यात राहते, पण ते आलेत ना का तर चला, हे आपलीच लोक आहेत, हे आपले समाज घटक आहेत, आपल्या समाज घटकासाठी आपलं पाणी आलं पाहिजे, तेही सुद्धा साथ देत देत आहेत. म्हणजे मग आपण का मागं पडायचं? तर तुम्ही उद्या येचाल ही मी अपेक्षा बाळगतो. आणि वेळ खूप झालाय, मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून स्वागत करतो, आभार मानतो आणि थांबतो.